विधानसभेतील विजयासाठी शिंदेंनी रेडे आणि डायनासोर कापला. उद्धव ठाकरेंनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर असा हा घणाघात केलाय. आता एकनाथ शिंदेंची अर्धी दाढी जनताच भादरेल असा जोरदार त्यांनी टीका एकनाथ शिंदे यांच्यावर केलेली आहे.
भारतीय जनता पक्षाला स्वबळावर इतक्या जागा मिळतील म्हणजे या याच्यामध्ये,
हे त्यांच्या स्वप्नातही त्यांना वाटलं नसेल.
म्हणजे तुम्हाला असं वाटलं होतं का?
मला नाही, मी म्हटलं ना, त्यांनाही त्यांच्या स्वप्नात कधी वाटलं नसेल.
भाजप सोडा, पण शिंदे गटाला पन्नासच्या वर जागा मिळाला, हा जादूटोणा आहे की काय?
कदाचित त्यांनी डायनासोरच कापला असेल
<laughs> असं कापाकापीतून मतदान होतं?
असं त्यांना वाटतं.
आता राजकारणाचा स्तर डायनासोर, जादूटोणा इथपर्यंत गेला आहे. जादूटोणा करून जागा मिळाल्या असत्या तर जादूटोणा करून आपल्या देशामधली गरिबी हटवता आली असती, देशामधला जो काही जातीयवाद आहे तो हटवता आला असता. जादूटोणा नावाची गोष्ट जगात नाही आहे आणि जादूटोणा करता आला असता तर मला वाटतं की <laughs> जगामध्ये भारत हा जगामधला सर्वात श्रीमंत आणि पराक्रमी देश राहिला असता.